नमस्कार भावांनो, बहिणींनो. तर बऱ्याच माझ्या बहिणींच्या तुम्हाला सांगतो ऑर्डर पेंडिंग होत्या चटणीच्या. तर आता चटणी केली आहे, मसाला बनवलाय, घेऊन घराकडे निघालोय. आज संध्याकाळी आम्ही आता पॅकिंग करणार, वेळ भेटला का, आणि उद्याच्याला तुमची ऑर्डर कुरिअर करणार. काही टेन्शन घेऊ नका, मसाला एकदम झणझणीत झालेला आहे. गैरसोय गैरसोय जरा झाली ह्या वेळेस तुमची. माझं पण जरा विहिरीचं काम चालू आहे आणि पाऊस येत असल्यामुळं जरा गैरसोय झाली. आणि आपण मसाला असा लोकांसारखा आपण साठवून एकदम स्टॉक करून ठेवत नाही. कॅरी बॅगेत प्लॅस्टिकमध्ये जास्त दिवस मसाला राहिल्यानंतर खराब होतो, त्यामुळे पॅकिंग आपण करतच नाही, जेणेकरून आपण गावाकडचं ताजं ताजं देतोय म्हणून आपल्याला ऑर्डरी न. आता फोन माझा बंद आहे तरी सुद्धा मला 40-50 ऑर्डरी येऊन पडले त्या. फोन बंद आहे तरी पण बरं का, मी आता विहिरीच्या कामामुळं फोन बंद आहे. बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे फोन लागत नाही, काय नाही, नंबर दुसरा द्या. तर फोन चालू केला आहे बघा आजच्यापासून, फोन कंटिन्यू आता चालू आहे. काय अडचण असली तरी विचारा, कोणाला ऑर्डर टाकायची असेल तरी बिनधडक टाका या नंबरला, काही टेन्शन घेऊ नका. असं आहे सगळं काम मॅनेजमेंट करावं लागतंय. करणार तर कोण आहे, आम्ही दोघंच आहे, पूनम आणि मीच. तिला पण घरातलं काम असतं इकडं तिकडचं, मला रानातलं इकडं तिकडचं जरा काम चालू आहे, त्यामुळे पळापळ होते, त्यामुळे नंबरच बंद ठेवला जरा. तर बाकी काय तुमचं मसाला एकदम झणझणीत झालाय बघा, झाकून बिकून सगळं टकाटक घेतलाय. पॅकिंग करायचं असं पाठवा, 5 ते 6 दिवसात तुमच्यापर्यंत घरपोच येईल उद्यापासून सुरक्षित. थोडा वेळ लागला पण असू द्या, समजून घ्या. थोडं कसं आहे, कामात असल्यामुळे जरा थोडं ह्यावेळेस पहिल्यांदाच आपल्याकडे एवढा वेळ राहिलाय की 10-12 दिवस झाला ऑर्डर पेंडिंग आहे. त्या पेंडिंग म्हणजे पाऊस असल्यामुळे पावसापुढे वेळा वेळा तर चालत नाही. आज जरा ऊन पडलं होतं, मिरच्या वाळव घातल्या, थोडंसे संपलेल्या असतात ना मिरच्या, थोडं वाळल्या म्हणजे कडक भाजल्या का मग काय टेन्शन नाही. आणि मसाला एकदम झणझणीत असतोय आपला, चांगला स्वच्छ आणि क्वालिटी. तुम्ही कशाची पण भाजी करा. आता ज्यांना घेतलं त्यांना काय डबल सांगायची गरज नाही, नवीनला मी सांगायला लागलोय. आलोय आता बनवून तुम्हाला सांगतो, सकाळ धरणं तिकडंच गेलतो विहिरीवर, आज कोण नाही. त्यांना म्हणलं करा, म्हणलं ॲडजस्ट करा पाण्याचं हे, येतो जाऊन तोपर्यंत, कारण सगळं अजून विहीर आपल्या व्हायला 4-8 दिवस जाईल. म्हणून म्हणतो आता आज एक करूया, गेलेलं तेवढं उद्या उद्या किंवा परवा दिवशी अजून एखादा करूया. तर भावानं तुमच्या तब्येत कशी आहे, त्या बरी आहे त्या का? माझं तर चाललंय बरं बरं का, जरा पैसे पाणी थोडी अडचण आहे, पर इकडून तिकडून काय तर उसणं पाणी करत असतोय. सगळ्यांना कसं असतं वाटतं माहिती आहे का, आयला ह्यांचं आयुष्य चांगलं आहे, लय भारी आहे. पण कसं असतंय, जी जीवन जीवन जगतं का त्यालाच माहीत असतंय की सगळं कामं बिमं करायची म्हणलं का सगळं पदरच्या पैशाने होत नसते. उसणं पसणं पाहुण्या रावळ्या कोण घ्यायला लागत्यात, पुन्हा त्यांचा आपला कोण आलं का त्यांचं द्यायचं, हे असंच चालायचं. असं केल्याशिवाय तर काम होत नाही ती. आपण साठवायचो कधी आणि कामं व्हायची कधी, असं शक्यच नाही. हातपाय हलवत राहायचं, यश आपोआप भेटतं. घरात बसून आपल्याला कोण कोण रुपये देणार नाही, बरोबर आहे नाही? काम ही करावं लागणार आहे. नोकरदार जरी असला तर त्याला काम करावं लागतंय. जगात असा एकही माणूस नाही की त्याला बसून सगळं पगार भेटतोय, शक्यच नाही. बसला तरी त्याचं डोक्यात काय तरी कमवत असतो या, काय तर चालत असतं या त्याचं डोकं विचार. सगळ्यांना वाटतं शिक्षकांचं सुब्बर आहे आपलं, पण ते शिक्षकालाच माहीत असतंय इथून शिकवावं लागतंय. <coughs> घसा ना घसा दुखून जातो. एक एक नाही पोरगं त्यांना 50 50 20 20 30 30 पोरं शिकवायची असते ती. कधी पण झालं तर दुसऱ्यांचं आपल्याला चांगलंच वाटतं, बरोबर आहे नाही? तसं काय नाही भावांनो, सगळ्यांचं आयुष्य ही संघर्षातून घडलेलं असतं या. कोण गरिबीतनं पुढे गेलेलं असतंय. ज्याची गरिबी आहे त्याला श्रीमंती येते मित्रांनो, आणि जी श्रीमंती आहे ती गरीब कधी होईल सांगता येत नाही. त्यामुळं लक्ष्मी लक्ष्मी संग कधी खेळायचं नाही, लक्ष्मी भजून खायची बघा. लक्ष्मी संग कधी खेळ करायचा नाही. लक्ष्मीची उधळपट्टी जर केली ना टिकत नसते. लक्ष्मी म्हणती मी तुमच्या जवळ आली आहे, पण मला चांगल्या कामात घाला, माझा वापर चांगल्या कामासाठी करा, वाईट कामासाठी करू नका. म्हणजे जे लोक वाईट कामासाठी लक्ष्मी वापरतात का त्यांना गरिबी दारिद्र्य ह्याच्यामुळेच येते. त्यामुळे कधी पण झालं ना लक्ष्मी ही प्रत्येक प्रत्येक व्यक्तीकडे येत असते, फक्त त्याला खाता आली पाहिजे, बरोबर आहे का नाही सांगा? लक्ष्मी काय म्हणते, उदळमाट करू नका, भंजून खावा. आपल्या कधी तर तुम्हाला झालं का उदळमाट कधी तर केलाय? कधीच नाही. जे काय आहे घराच्या परपंचासाठी करायचं, पण असं उदळमाट लक्ष्मीची कधीच करायची नाही आणि करू पण नका. तुमचं पण दिवस चांगले येतील बघा. आलो बघा तळ्यावर, तलाव आपला किती भरलाय बघा. तलावात पाणी आता भरपूर आलंय बघा, बघितलं का? पाणी आलं ह्यावेळेस भरपूर पाऊस आहे ना, तरी बीड सारखा पाऊस नाही. बीडकडे लय पाऊस आहे, बीड जालन्याला म्हणते ती. मला तर काय माहीत, फोन येते तिकडं फॅन लोकांचं, निलेश भाऊ लय आमच्याकडे पाऊस आहे, पाणी आहे, पूर आले तर काय काय ठिकाणी सांगते ते. आपलं कसं आहे आता सोशल मीडियातनं आपलं ओळख झाली, तुम्ही दिला मला आधार, मी तुमचं प्रत्येक कामात तुम्हाला सांगतो, किती का कामात असलो तर दर 2 मिनटं का म्हणून पण उचलतो फोन, बोलतो. आणि मला असं फोनाचा कंटाळा कधी येत नाही, थोडं थोडं बोलतो, प्रत्येक जणासंग बोलतो. काय नाही हो जिंदगीत, काही सुद्धा नाही नाही नाही, सगळं इथं ठेवून जायचं आहे. मी आई वारल्यापासून तर 70% पूर्ण विचार सोडून देतो. आपल्याला लय मोठं बनायचं आहे ही पूर्ण विचार सोडून देतो. आपल्याला खायचं आहे आज पोट भरून, एवढंच डोक्यात असतंय माझ्या. आणि खाया प्यायला कधी कमी पडत नाही. तुम्ही बरेच जण म्हणता बरं का भावांनो बहिणींनो, आज रविवार गुरुवार आहे, आज सोमवार आहे. निलेश भाऊ तुम्ही मटण कसं करता? मी पाहुणे रावळे आलो ना, कोण पाहुणे रावळेच नाही आणि माझ्या घरी फॅन्स लोक आले त्यांना विचारा कधी पण जी येऊन गेले ती मुक्कामी बरं का. आता आता अचानक येणार आणि लगेच जाणार म्हणलं का मग ती सोय नाही आणि ती पण थांबत नसते ती. आणि जर माझ्याकडे थांबली तर ती मटणाशिवाय मी त्यांना बेतच करत नाही. मग माझं घरचं मी किती पण दुःखात असू द्या भावानं बहिणीनं, मी माझं दुःख लांब ठेवून मी त्यांना जपत असतोय. आणि त्यात खरी माणुसकी आहे. तुम्ही मला मला नावं ठेवा पण त्यात खरी माणुसकी आहे बघा. तुमच्याकडे पैसा पाणी किती आहे ही महत्वाचं नाही. मी वारबीर बघत नसतो या. देव काय म्हणत नाही की ह्या वारी खाऊ नको तू. देव कधीच म्हणत नाही तू खाऊ नको. खायचं जे खा वाटतंय ते आपलं खायचं आहे. आपलं मन मारून जगण्यात काय मजा आहे सांगा की असं. आणि प्रत्येकाचं आयुष्य वेगळं आहे. कुणाला शाकाहारी आवडतं, कुणाला मांसाहारी आवडतं. त्यामुळं प्रत्येकानं प्रत्येकाच्या सोयीनुसार प्रत्येकाच्या आवडीनुसार जीवन जगलं पाहिजे. लोक नावं ठेवतात म्हणून आपण आपलं आयुष्य जगायचं कमी करायचं नाही, कळलं का? ती म्हणतं ही खाऊ नका, लोकांना जर कुठलीच गोष्ट आवडत नसते मग त्यांच्यानुसार जगायचं का? नाही. आलेल्या माणसांचा चहा पाणी नाश्ता जेवण त्यात देव असतोय. देव लक्ष्मी नाही, देव असतोय. देव काय देवाच्या रूपाने येत नसतोय. आज माझी आई देवाघरी गेली, माझी आई मला भेटण्यासाठी आईच्या रूपात येणार नाही, ती असंच कोणाच्या तर रूपात, मावशीच्या, ताईच्या, माझ्या बहिणीच्या, अक्काच्या, असं कोण पिन दारात वाटतच वाटसरू ह्याच्या रूपात आई मला बोलून जात असते. तिचा आत्मा मला बोलून जात असतोय. ही ध्यानात ठेवा प्रत्येकाने. तीच व्यक्ती यावं बोलायला असं नियम नाही. फक्त एवढं आपले माणूस आपल्या सोबत आहे हे म्हणून जीवन जगायचं बघा, बरोबर का नाही? त्यामुळे कोणा असं समजू नका. मला पाहुणचार करायचा पहिल्यापासूनच नाद आहे मला, म्हणजे माझ्या आईलाच नाद होता. आलेल्या माणसाला तोंड भरून बोलायचं, पोट भरून जेवण घालायचं, पाणी द्यायचं, कधी पण बघा. मग आईची शिकवण मला लागली आहे. त्यामुळे कोणी असं वाईट कमेंट करू नका. आज सोमवारच आहे ना आज गुरुवारच आहे. मी वर्षातनं खरं खरं तुम्हाला सांगतो, मी वर्षातनं फक्त महाशिवरात्री आणि एक आखाडी एकादस एवढं दोनच आणि श्रावण महिना एवढंच पाळतो, नाहीतर पाळत नाही. तुम्हाला खरं सांगतो, जी माझी मी खरं सांगतो, मी खोटं कधीच कोणाला बोलत नाही. जी मी पाळतोय ते मी तुम्हाला सांगतोय. त्यामुळे असं काय समजू नका सगळं वार सारखं जायचं. सोमवारी खाणं म्हणणार, सोमवार पुन्हा मंगळवारी म्हणणार, प्रत्येक वार सारखाच असतोय. जी मानायचं जशी वेगळी कुवत असते, बरोबर आहे ना? तर कधी पण या आपल्या घरी मस्तपैकी एन्जॉय करू. भेटू पुढच्या वेळात, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.